5 दिवसांपूर्वी बकरी ईदच्या दिवशी महाड तालुक्यातील ईसाने कांबळे येथे झालेल्या गोवंश हत्या प्रकरणाची आगामी काळात तळोजा ते पोलादपूरपर्यंत पुनरावृत्ती झाल्यास हिंदू समाज आक्रमक होईल, असा रोखठोक इशारा हिंदू सकल समाजाचे प्रमुख कार्यकर्ते उमेश गायकवाड यांनी आज महाड येथे सकल हिंदू समाजाच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निघालेल्या विराट मोर्चाला सामोरे जाताना दिलाय. मागील वर्षभरातली महाड तालुक्यातील ही तिसरी संतापजनक घटना असून या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण रायगड जिल्ह्यात उमटल्याचं दिसतंय. आज चवदार तळे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा विराट मोर्चा हुतात्मा कमलाकर दांडेकर चौकातून बाजारपेठेमधून प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी उमेश गायकवाड यांनी सर्वांच्या वतीने उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केलं. आपल्या सुमारे 15 मिनिटाच्या आक्रमक भाषणामध्ये उमेश गायकवाड यांनी ईसाने कांबळे येथे झालेला हा गोवंश हत्या प्रकरणाचा विषय हिंदू मुस्लिम धर्माचा विषय नसून त्या पलीकडचा पोहोचला असल्याचं नमूद केलंय. हिंदूंवर अशा पद्धतीचे मोर्चे काढण्याची वेळ का येते याचं कारण स्पष्ट करताना योग्य वेळी रक्त सांडवायास एकत्र येण्यास हिंदू कमी पडत असल्याचे सांगून या ठिकाणी हिंदुत्ववादी होण्यास आपण विसरलो असल्याचं नमूद केलंय. आज गायीचं रक्त पाहायला लागते याचं कारण आपण संघटित होत नाही याबद्दल खंत व्यक्त करून आज जमलेली वज्रमूठ कायम ठेवून भविष्यात याच पद्धतीने अशा घटनांना सामोरे जावे लागेल असं सांगितलंय. आज केवळ समाजातील 16% हिंदू कडवट असून तो 60% होण्याची गरज असल्याचं सांगतानाच असे झाल्यास राजकारणापेक्षा राष्ट्रकारण, धर्मकारण, अर्थकारण व संस्कृती कारणाची रेष मोठी होईल व असे समाजकंटकांना समोर येणे मुश्किल होईल असा विचार मांडला.